नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषिधारा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हे बघा, हे सीताफळची बाग दाखवत आहे मी तुम्हाला. हे बाग कशी आहे बघा. हे दुहेरी उत्पन्न घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये सीताफळाच्या मधलं जे अंतर आहे अं, पाच बाय दहा आणि त्याच्या मधल्या अंतरामध्ये ह्याने सोयाबीन घेतले. बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी प्लॉट कसा आहे.
म्हणा की मोहन मत
हम्म. तर मित्रांनो, हे बघा, ही बाग आहे अशी. बरंचसं पाणी आहे मध्ये. हे बघा, अशी बाग आहे. हे बघा, हे ह्या बागामध्ये हे असं सोयाबीन घेतलेलं आहे.
नंबर एक पाहिजे.
हां, एक नंबर सोयाबीन आहे लोक. सोयाबीन पण असं म्हणजे काय हे हेड नाही, एक नंबर सोयाबीन आहे तुम्हाला सांगतो. आणि हे बघा सीताफळाचं हे मधलं अंतर, मधलं पाच फूट अंतर आहे. दोन झाडाच्या मधलं पाच फूट अंतर आहे आणि मधलं दहा फूट अंतर आहे. पाच बाय दहा आहे. आणि हे मोहन मते ह्यांच्या युवायची बाग आहे. ही बाग आहे बरमगाव रोडला. बरमगाव रोडला ही बाग आहे.
रमेश शित्रे.
आणि शेतकऱ्याचं नाव आहे रमेश शित्रे.
रमेश विश्वनाथ रमेश विश्वनाथ शित्रे.
हे मिरशिंगेचे रहिवासी आहेत.
रमेश विश्वनाथ चित्रे.
आणि थोड्याशा क्षेत्रामध्ये चांगलं उत्पन्न आहे हे. आणि हे जवळपास अं, वार्षिक उत्पन्न जर ह्याचं काढलं, ही एक एकर बाग आहे,
दोन एकर.
सॉरी दोन एकर बाग आहे. तर दोन एकर बागेमध्ये नाही बी म्हटलं वार्षिक उत्पन्न दहा ते बारा लाख रुपये आहे. वार्षिक उत्पन्नाचा अंदाज जर लावला, आता हे ह्याच्यामध्ये बघा, हे ॲडिशनल सोयाबीन घेतलेले आहे. सोयाबीनचे पण पीक आहे. म्हणजे जे कोण म्हणतात की शेतीमधून काय होत नाही, शेत शेतीतून काय मिळत नाही किंवा एवढ्या एवढ्या शेतीमध्ये काय करावं, हे त्याचं जिवंत उदाहरण तुम्हाला दाखवत आहे. आता हे ह्याच्यामध्ये बघा, हे सोयाबीन जे घेतलंय, सोयाबीन पण चांगलं उच्च दर्जाचं सोयाबीन आलंय. हे बघा सोयाबीन.
सीताफळाची फळं दाखवतो.
हां, हे बघा सीताफळ बघा, तुम्हाला दाखवतो. चांगल्या प्रकारचे सीताफळ पण लागले. हे बघा सीताफळ, मस्त आहे बघा, मस्त सीताफळ आलेले आहे तिथे.
हे बघ इथं इथं इथं
भरपूर सीताफळाचे ला लागण पण आहे.
हे बघ हे पलीकड.
हां, फळधारणा खूप छान आहे मित्रांनो. फळधारणा एक नंबर आहे तुम्हाला सांगतो. आणि हे सोयाबीनीचा जर तुम्ही म्हणसाल तर हे बघा शेंगा किती आहे त्या. हे बघा, हे शेंडीपासून ते पार बुडापर्यंत शेंगा आहे त्या.
हे का शेंगा, हे बघा एवढं प्रमाण आहे शेंग्याचं, भरपूर शेंगा आहे तुम्हाला सांगतो. आणि सीताफळं पण तशी
तिकडे इकडले दाखवा, इकडले दाखवा, लांब पुस्तक त्या डीपी पुस्तक
लांब बसतो आहे बघा, त्या डीपीच्या लांब पलीकडे आहे ते क्षेत्र, लांबकी पट्टी अशी उभी दोन एकरची.
ही लांबकी पट्टी आहे.
तर दोन एकर क्षेत्र ह्याने हे सीताफळ लावलेलं आहे. आता शेतकरी इथं नाही आहेत, त्याच्यामुळे मी तुम्हाला व्हरायटीबद्दल आणि तुम्हाला ह्याच्या मशागतीबद्दल मी सांगू शकणार नाही. पण मित्रांनो, जर कुणाला ही बाग बघायची असेल त्यांनी बरमगाव रोड धाराशिवला, धाराशिवमध्ये बरमगाव रोडला आणि सारोळा चिखली चौरस्ता मधला झालेला चौरस्ता, त्या रस्त्यावरती ही बाग आहे. जे कोण इच्छुक उमेदवार असतील त्यांनी नक्कीच संपर्क साधावा आणि ही बाग बघून जावी.
मा माझं माझी येऊ माझं नाव का
हम्म. अशा पद्धतीनं हे आहे, मस्त बाग आहे तुम्हाला.
माझं नाव
हे जे दुहेरी उत्पन्न घेतलेलं आहे त्याच्यामुळे दुहेरी उत्पन्नाचा पण चान्स आहे सीताफळ लागवड जर करायची असेल तर. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अजून एकदा डबल सांगतोय मी, हे पाच बाय दहा लागवड आहे. दोन झाडाच्या मधला पाच फूट अंतर आहे, सॉरी आठ फूट अंतर आहे, आठ फूट. काही शेतकरी दहा बाय दहाच्या ह्याच्यामध्ये लावतात.
दोन्ही पलीकडे वळीची वळीचं अंतर दहा फुट आहे.
हा, तर अशीच चांगली बाग मस्त आणलेली आहे, फळधारणा चांगली झालेली आहे. अजून दाखवा हो फळं कशी आली जरा, मध्ये जरा थोडं फळधारणा कशा दाखवा एकदा जरा आमच्या शेतकरी मित्रांना. हे बघा, हे बघा छान आले ते बरं का, मस्त फळधारणा झालेली आहे.
हो का?
हे बघा मस्त काय सीताफळ आलेलं आहे, मस्त बाग आहे तुम्हाला सीताफळाची. जे ज्या कोणाला ते सीताफळाची बाग बघायची असेल अशा मित्रांनी बरमगावला या.
नाही नाही मिरसिंगेच्या इथं रहिवासी रहिवासी मिरसिंगेच्या इथं बरमगाव रस्त्याला.
हे शेत हे शेतकरी हे शेतकरी मिडसिंगेचे रहिवासी आहेत, पण बरमगाव रोडला ही यांची जमीन आहे आणि त्या तिथला हा प्लॉट आहे. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.